गुन्हे शाखा युनिट क्रमांक नऊ आणि सिटी कोतवाली पोलिसांनी संयुक्त कारवाई करत वर्ली मटका जुगार अड्ड्यावर छापा टाकला. या कारवाईत चार आरोपींना अटक करण्यात आली असून एकवीस हजार सहाशे ऐंशी रुपये रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. तक्रारदार इस्माईल बशीर यांच्या तक्रारीवरून ही कारवाई करण्यात आली. इस्माईल यांच्या नावाने मटका व्यवहार राबवून आर्थिक फसवणूक केली जात होती. आरोपींनी बेकायदेशीररित्या मटका जुगार खेळवून पैसे जमा केले होते. अटक करण्यात आलेल्या आरोपींमध्ये राहुल अरुण ठाकरे वय वर्ष एक्केचाळीस, रविनगर, अमरावती, अनिल मधुकरराव वायफडे वय वर्ष एकोणपन्नास, चौधरी लॉज, अमरावती, रमेश महेंद्र साहू वय वर्ष बत्तीस, नवरंगपुरा, अमरावती, मिलिंद परसराम गजभिये वय वर्ष पासष्ट, श्यामनगर, अमरावती हे आरोपी आहेत. या व्यवहारामागे शेख रफीक राहणार फ्रेजरपुरा, अमरावती याचे नाव पुढे आले असून तो मटका जुगाराच्या व्यवहारात सहभागी असल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झालं. या प्रकरणी सिटी कोतवाली पोलीस ठाण्यात गुन्हा क्रमांक एकशे सत्याऐंशी शेत दोन हजार चोवीस नोंदविण्यात आलाय. पुढील तपास पोलिसांकडून सुरू आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त अरविंद वाटवणे, उपायुक्त गजानन कोठे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. Bureau report, R C N news.